दौलतपूर येथील जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जाफराबाद तालुक्यातील दौलतपूर येथे आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आले. शाळेने विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढून व स्वातंत्र्य दिनाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून काढला. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अनिल मोरे व शाळेचे मुख्याध्यापक वाघ साहेब यांच्या हाताने ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुले व मुलांनी महापुरुषांच्या वेगवेगळ्या वेशभूषा धारण केल्या होत्या. यावेळी काही मुलांनी गीत सादर केले, तर काही मुलांनी स्वातंत्र्यदिनानिमित्त भाषण केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त परिसरातील नागरिक व महिला यांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमास सूत्रसंचालन म्हणून शिंदे सर यांनी केले. उपस्थितीमध्ये राजपूत मॅडम, पाटील मॅडम, गुगळे मॅडम उपस्थित होत्या. Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद. प्रतिनिधी अशोक म्हस्के.
शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम. तुम्ही से आगाज, तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. गुरु का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छूले हम. गुरु का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छूले हम. हाँ, इतना बने महान गगन को छूले हम. तुम्ही से और सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम. धन्यवाद.
स्वातंत्र्य मिळवून आणले. काही शूरवीरांनी स्वातंत्र्य मिळवून आणण्यासाठी स्वतःचे प्राण ही गमावले. आपण या दिवशी झेंडावंदन करून हा दिवस साजरा करतो व प्रभात फेरी ही काढतो, जोरात जोरात घोषणा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.